आजच्या पाठाचे नाव आहे सरहद्द गांधी. खान अब्दुल गफार खान यांनी महात्मा गांधींच्या खांद्याला खांदा लावून भारतीय स्वातंत्र्ययुद्धात भाग घेतला होता. भारत स्वतंत्र होण्यापूर्वी त्याच्या वायव्य सीमेवरील प्रांताला वायव्य सरहद्द प्रांत असे म्हणत असत. हा पठाण लोकांचा प्रदेश. गफार खान तिथलेच. ते महात्मा गांधींचे सच्चे अनुयायी होते, म्हणूनच त्यांना सरहद्द गांधी असे म्हणतात. पठाण बांधवांचा त्यांच्यावर अतिशय लोभ. ते प्रेमाने त्यांना बादशाह खान असे म्हणतात. बादशाह खानांचा जन्म वायव्य सरहद्द प्रांतातील उस्मानजई या गावी 1890 साली झाला. शाळेतील शिक्षण संपवून ते महाविद्यालयात गेले. त्यावेळी त्यांचे थोरले बंधू डॉक्टर खानसाहेब हे विलायतेत शिकत होते. आपणही आपल्या थोरल्या भावाप्रमाणे इंग्लंडला जावे आणि शिक्षण घेऊन इंजिनियर व्हावे असे बादशाह खानांना वाटे, म्हणून त्यांनी इंग्लंडला जायची तयारी केली. प्रत्यक्ष निघायचा दिवसही येऊन ठेपला. ते आपल्या आईचा निरोप घेण्यासाठी गेले तेव्हा तिचे हृदय भरून आले. थोरला मुलगा तर आधीच परदेशात गेलेला होता, आता दुसराही सोडून जाणार म्हणून तिला फार वाईट वाटले. बादशाह खान यांचीही आपल्या आईवर फार माया होती. आईचे मन मोडणे त्यांच्या अगदी जीवावर आले. एकीकडे परदेशात जाऊन इंजिनियर होण्याची ओढ होती, तर दुसरीकडे आईचे मन त्यांना मोडवत नव्हते. अखेर मातृप्रेमाचा विजय झाला. त्यांनी इंग्लंडला जायचे रद्द केले. त्यांचे आपल्या आईवर जसे प्रेम होते तसेच मातृभूमीवरही होते. ते इंग्लंडला गेले नाहीत, पण त्याचवेळी आपले सारे जीवन मातृभूमीच्या सेवेला वाहून घेण्याचा त्यांनी मनाशी निश्चय केला. पूर्वी पठाण लोकात शिक्षणाचा प्रसार मुळीच झालेला नव्हता. बादशाह खानांनी आपल्या पठाण बांधवांना सुशिक्षित करण्याचा निर्धार केला. त्यांनी गावोगावी शाळा काढल्या. पठाण लोक शिकून शहाणे झाले तर आपल्या मानेवरील गुलामगिरीचे जू झुगारून देतील अशी भीती इंग्रज सरकारला वाटत असे. म्हणून ते बादशाह खानांवर खोटे नाटे आरोप ठेवून वेळोवेळी त्यांना तुरुंगात डांबून टाकत असत. गफार खान हे त्यावेळी इतके धिप्पाड व धष्टपुष्ट होते की त्यांच्या हातापायात घालता येतील अशा बेड्या तुरुंगात नव्हत्या. अखेर मोठ्या मुश्किलीचे त्याच बेड्या त्यांच्या पायात ठोकण्यात आल्या. त्यामुळे त्यांचे पाय रक्तबंबाळ झाले. तशा अवस्थेतच त्यांना न्यायालयात नेण्यासाठी एक अधिकारी आला. बादशाह खानांनी पायी चालावे अशी त्याची आज्ञा होती. बादशाह खान मोठे निर्भय. त्यांनी त्याला आपले रक्तबंबाळ झालेले पाय दाखवले आणि चालत जाण्याचे साफ नाकारले. अखेर तो अधिकारी वरमला. नाईलाजाने त्याला घोडागाडीची व्यवस्था करावी लागली. एकदा एका इंग्रज अधिकाऱ्यासमोर बादशाह खानांना उभे करण्यात आले. त्याच्या प्रश्नांना ते उत्तरे देऊ लागले. बादशाह खानांचा आवाज जात्याच मोठा होता. तो अधिकारी चिडून म्हणाला, जरा हळू बोल ना. बादशाह खान हळू बोलू लागले. तेव्हा तो अधिकारी पुन्हा चिडून म्हणाला, जरा मोठ्यानं बोल ना. बादशाह खान लगेच उसळून म्हणाले, ही काय थट्टा चालवली आहे तुम्ही? मी मोठ्याने बोलू लागलो तर म्हणता हळू बोल, आणि हळू बोलू लागलो तर म्हणता मोठ्यानं बोल. तेव्हा आधी कसं बोलायचं ते तुम्हीच शिकवा. हे ऐकताच साहेबाच्या अंगाचा तिळपापड झाला आणि त्यांनी बादशाह खानांना पोलिसांच्या हवाली केले. तुरुंगामध्ये बादशाह खानांना रोज 20 शेर गहू दळावे लागत. त्यांचा मोठेपणा ओळखणाऱ्या एका अधिकाऱ्याने त्यांना गव्हाऐवजी दळलेले पीठच देण्याची व्यवस्था केली, परंतु बादशाह खानांनी ते मान्य केले नाही. ते म्हणाले, मला बड्या साहेबांनी विचारलं तर मी सरळ सांगेन की मला दळायचा त्रास पडू नये म्हणून मला गव्हाऐवजी आटाच दिला जातो, तेव्हा तुम्ही मला नियमाप्रमाणे गहू द्यावेत हेच बरं. त्यानंतर ते नियमाप्रमाणे रोज 20 शेर गहू दळत असत. खुदाई खिदमतगार या नावाची एक संघटना बादशाह खानांनी स्थापन केली होती. लहान सहान गोष्टींवरूनही एकमेकांचा जीव घेणाऱ्या पठाणांना सेवेची व अहिंसेची शिकवण देणे जवळजवळ अशक्य होते, पण बादशाह खानांनी ते शक्य करून दाखवले. त्यांनी संबंध वायव्य सरहद्द प्रांतात खुदाई खिदमतगार संघटनेचे जाळे पसरवले. या संघटनेचे अनुयायी अन्यायाचा प्रतिकार करताना स्वतःच्या छातीवर गोळ्या झेलत, परंतु दुसऱ्यावर हात उचलत नसत. त्यांच्या या गुणांमुळेच इंग्रज म्हणत असत, अहिंसक पठाण हा हिंसक पठाणापेक्षा अधिक शक्तिशाली असतो. बादशाह खान हे महात्मा गांधींप्रमाणे खरे लोकसेवक आहेत. हुद्दा, अधिकारी, पैसा यांचा त्यांना मुळीच मोह नाही. 1939 साली त्यांना काँग्रेसचे अध्यक्ष करावे असे डॉक्टर राजेंद्र प्रसाद वगैरे थोर नेत्यांनी ठरवले, परंतु बादशाह खान यांनी त्यांना कळवले, मी एक सैनिक आहे, खुदाई खिदमतगार आहे, लोकांची सेवा करत राहणंच मला आवडतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.